एक सविस्तर बातमी. दिल्लीनंतर मुंबईची हवा प्रदूषित झाल्याचं दिसून येत आहे. प्रदूषण रोखण्यासाठी महापालिकेकडून उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. महापालिकेच्या वतीनं मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आल्या आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी सुस्मिता भदाणे यांनी.
दिल्लीनंतर आता मुंबईतील हवेची गुणवत्ता ही खालावलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. मुंबईमध्ये अनेक ठिकाणी हवेचा स्तर ए क्यू I हा अतिशय घातक झाल्याचं पाहायला मिळतंय. सध्या मी दादर शीतलादेवी परिसरामध्ये आहे आणि आपण इथे बघतोय साधारणपणे संध्याकाळच्या वेळेमध्येच जर आपण बघितलं तर मोठ्या संख्येने धुलीकण आपल्याला या संपूर्ण परिसरामध्ये पाहायला मिळतात. या संपूर्ण प्रकरणानंतर आता मुंबई महानगरपालिकेने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे, ज्या निर्णयानुसार मुंबईमध्ये वॉर्ड निहाय विविध पथकांची नियुक्ती केली जाईल आणि या पथकांच्या मदतीनं मुंबईमध्ये ज्या ज्या ठिकाणी प्रदूषणाचा स्तर हा अतिशय वाढलेला आहे तिथं पाण्याची फवारणी करणं, नागरिकांच्या सूचना आल्यानंतर या सगळ्या संपूर्ण परिसरामध्ये जर कन्स्ट्रक्शन साइट्स असतील तर त्या बंद करण्यात येणार आहेत. सत्तावीस मार्गदर्शक तत्वे या निमित्तानं जारी करण्यात आलेली आहेत आणि ज्यामध्ये आपण प्रामुख्याने जर बघितलं तर इथून जाणारे जे अनेक लोक आहेत त्यांना याचा प्रचंड त्रास होत असतो आणि म्हणूनच या संपूर्ण परिस्थितीवरती नियंत्रण आणण्यासाठी आता मुंबई महानगरपालिकेनं काही मार्गदर्शक सूचना जारी केलेल्या आहेत. प्रदूषणाचा स्तर जर एखाद्या प्रकल्पामुळे वा-, वाढत असेल तर त्यांच्यावरती थेट कारवाई सुद्धा मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात येणार आहे. व्हिडिओ प्रवीण शेट्टीसह सुस्मिता भदाणे पाटील, news eighteen Lokmat, Mumbai.
नवी मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अधिकृत अनावरण अखेर वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते करण्यात आलं. मात्र कार्यक्रम पत्रिकेमध्ये नाव असूनही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहिले नाहीत आणि त्यामुळे महायुतीमध्ये पुन्हा एकदा नाराजीचे संकेत दिसत असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्यात. नेरूळ परिसरातील हा शिवरायांचा पुतळा गेल्या सहा महिन्यांपासून झाकलेला होता. मनसे नेते अमित ठाकरे यांनी रविवारी या पुतळ्याचं अनावरण केल्यानं वाद झाला होता. या प्रकरणी नवी मुंबई पोलिसांनी अमित ठाकरे यांच्यावर गुन्हा देखील दाखल केला होता. हा गुन्हा मागे घ्यायला हवा असं यावेळी गणेश नाईक यांनी म्हटलं.
मनसेचे नेते अमितजी ठाकरे यांनी याचं उद्घाटन केलं. त्यांनी उद्घाटन करण्याच्या पाठीमागची भावना ही कुठेतरी कायदा तोडावी अशी नव्हतीच, परंतु कुठेतरी प्रशासनाला जागरूकता येण्याच्या अनुषंगाने त्यांनी ते केलं. खरं म्हणजे आता त्यांच्यावर गुन्हा नोंदवलेला आहे. मी त्या गुन्हा नोंदवण्याच्या प्रक्रियेशी मी सहमत नाही. ती प्रक्रिया झाली ती एक प्रकारची म्हणजे स्वयंस्फूर्तीने झाली, नॅचरली झाली. आणि अजूनसुद्धा माझं म्हणणं आहे की तो गुन्हा मागे घेतला पाहिजे.
नवी मुंबईत आता नुकतंच गणेश नाईक यांनी पुतळ्याचं अनावरण केलेलं आहे, पण त्यांनी मान्य केलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करायला उशीर झाला आणि त्यामुळेच अमित ठाकरेंनी हे उत्स्फूर्त पाऊल उचलले. त्यांच्यावरचे गुन्हे मागे मागे करण्याची विनंती.
मागे घेतले पाहिजेच आणि मी अ, अभिनंदन करीन गणेश नाईकजींचं, तर खरोखर त्यांनी असं घेतलं, कारण ते काही काही धाडसी पावलं उचलतात ठाण्यात आणि नवी मुंबईत.
मी काय साधू संत नाही, तुम्ही मला मतदान करा, मी तुम्हाला काम करून देईन, असं मत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केलं. ते बारामती तालुक्यातील माळेगाव नगरपंचायतीची पंचवार्षिक निवडणुकीच्या प्रचार सभेमध्ये बोलत होते. माळेगावमध्ये बिनविरोध करण्यासाठी प्रयत्न केला, मात्र ते झालं नाही. अठरा उमेदवार निवडून द्या, मी बोललेलं सगळं करणार, तुम्ही काट मारली की मी पण काट मारणार, असं अजित पवार म्हटले.
अठराशे अठरा उमेदवार निवडून दिले ना, मी तुम्हाला सांगितलेलं सगळं द्यायला तयार आहे, पण तुम्ही तिथं काट मारली का मी पण काट मारणार. तुमच्या हातात मत द्यायचंय, माझ्या हातात निधी द्यायचंय, मग बघा काय ते. अर्थ मंत्रालय माझ्याकडे महायुतीनं दिलेलं आहे, परंतु वाटप करत असताना जसं पंगत बसल्यानंतर तो वाढपी ओळखीचा असल्यानंतर बरं वाटतं, तसं आज वाढपी तुमच्या समोर उभा आहे, तो तुम्हाला विनंती करतोय. पण ते केव्हा दाखवील? अठराच्या अठरा लोकांना आम्ही पॅनल जे केलेले त्याला तुम्ही निवडून द्यायला पाहिजे. मी काही साधू संत नाही, तुम्ही मला मतदान करा, मी तुम्हाला ही विकासाची कामं करून देईन. आणि त्याऐवजी मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, चौदाशे कोटी रुपयाचा निधी माझ्याकडे आहे.
नवी मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अधिकृत अनावरण अखेर वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते करण्यात आलं. मात्र कार्यक्रम पत्रिकेमध्ये नाव असूनही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहिले नाही आणि त्यामुळे महायुतीमध्ये पुन्हा एकदा नाराजीचे संकेत दिसत असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्यात. नेरूळ परिसरातील हा शिवरायांचा पुतळा गेल्या सहा महिन्यांपासून झाकलेला होता. मनसे नेते अमित ठाकरे यांनी रविवारी या पुतळ्याचं अनावरण केल्यानं वाद झाला होता. या प्रकरणी नवी मुंबई पोलिसांनी अमित ठाकरे यांच्यावर गुन्हा देखील दाखल केला होता. हा गुन्हा मागे घ्यायला हवा असं यावेळी गणेश नाईक यांनी म्हटलं.
मनसेचे नेते अमितजी ठाकरे यांनी याचं उद्घाटन केलं. त्यांनी उद्घाटन करण्याच्या पाठीमागची भावना ही कुठेतरी कायदा तोडावी अशी नव्हतीच, परंतु कुठेतरी प्रशासनाला जागरूकता घेण्याच्या अनुषंगाने त्यांनी ते केलं. खरं म्हणजे आता त्यांच्यावर गुन्हा नोंदवलेला आहे. मी त्या गुन्हा नोंदवण्याच्या प्रक्रियेशी मी सहमत नाही. ती प्रक्रिया झाली ती एक प्रकारची म्हणजे स्वयंस्फूर्तीने झाली, नॅचरली झाली. आणि अजूनसुद्धा माझं म्हणणं आहे की तो गुन्हा मागे घेतला पाहिजे.
नवी मुंबईत आता नुकतंच गणेश नाईक यांनी पुतळ्याचं अनावरण केलेलं आहे, पण त्यांनी मान्य केलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करायला उशीर झाला आणि त्यामुळेच अमित ठाकरेंनी हे उत्स्फूर्त पाऊल उचलले. त्यांच्यावरचे गुन्हे मागे मागे करण्याची विनंती.
मागे घेतले पाहिजेच. आणि मी अभिनंदन करीन गणेश नाईकजींचं, तर खरोखर त्यांनी असं घेतलं, कारण ते काही काही धाडसी पावलं उचलतात ठाण्यात आणि नवी मुंबईत.